श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे शोपीस तयार करणार आहोत. यासाठी आपण हा चिकाटपट्टीचा रिकामा रोल घेतलेला आहे व पत्रिका घेतलेली आहे. थोडेसे कुंदन घ्यायचे आहेत, लोकर घ्यायची आहे आपल्याला थोडीशी व गोल्डन मनी. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा पहा, हा वॉटर कलर आहे. याचा वापर करून आपण हा रोल रंगवायचा आहे. हे पहा, पत्रिकेवरती आपण गोल आकार आखून घेतलेला आहे. आता आपण लोकरीने खूप सुंदर असा गोंडा बनवायचा आहे, एक फूल बनवायचं आहे. त्यासाठी आपण इथे 30 वेढे घेतलेले आहेत. आपण आता हे फूल बनवूया. खूप सोप्या पद्धतीने हे फूल आपल्याला तयार करता येते. खूप सुंदर असा शोपीस मी आज तुम्हाला तयार करून दाखवत आहे. हे पहा, याला अशा या गाठी मारून घ्यायच्या आहेत. त्यानंतरनं साईडने याचे धागे कट करून घ्यायचे लोकरीचे. खूप सुंदर शोपीस कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या साहित्यामध्ये आपण तयार करत आहोत. आपल्याकडं पत्रिका असते, रिकामा चिकाट टेपचा रोल असतो किंवा मग पुठ्ठ्या घेतला तुम्ही तरीही चालेल. हे पहा, या पद्धतीने आपण हे फूल बनवलेलं आहे. आपण आता या रिकाम्या रोलला कलर करून घ्यायचा आहे. वॉटर कलर आहे हा, तो आपण आता कलर देऊन घेऊया. एकदम व्यवस्थित असा एकसारखा कलर देऊन घ्यायचा आहे. खूप सुंदर असे हे शोपीस मी तुम्हाला आता तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सपोर्ट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या रोलला 2 होल करून घेतलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला यातील छोट्या छोट्या टिप्स कळतील व आपला शोपीस कसा झाला आहे ते मला कमेंट करून सांगा. हे पहा, आपण सर्व बाजूनी याला कलरिंग करायचं आहे. यानंतरनं आपण हे सुकल्यानंतरनं यावरती कुंदन चिटकवून घेणार आहोत. खूप पटकन हा शोपीस होतो आपला, कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये होणारा शोपीस आहे हा. हे पहा, हे आपलं संपूर्ण रंगून झालेलं आहे. आपण आता याला फेविकॉलने कुंदन चिटकवून घ्यायचे आहेत. हे पहा, लाल व हिरव्या कलरचे कुंदन आहेत आपल्याकडे, ते आपण यावर चिटकवून घ्यायचे आहे. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कलरचे कुंदन वापरू शकता, खडे वापरू शकता. माझ्याकडे लाल व हिरव्या कलरचे आहेत, ते मी लावत आहे ते.
हे पहा मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा खूप सोप्या पद्धतीने शोपीस कसे तयार करायचे ते दाखवलेले आहे. बांगड्यांचा वापर करून दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे ते सुद्धा दाखवलेलं आहे. आपल्या चॅनलवरती आहेत. रुखवतावर ठेवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू कशा तयार करायच्या तेही दाखवलेलं आहे. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. व्हिडिओ नक्की पहा व चॅनलला सपोर्ट करा. हे बघा, हे पत्रिकेचा मी गोल एक कट करून घेतलेला आहे. त्याला आपण साईडने गोल्डन गोल आकारामध्ये गोल्डन कलर देऊन घ्यायचा आहे व मध्येही गोल्डन कलरची डिझाईन तुम्हाला जमत असेल तर करू शकता. हे पहा, या पद्धतीने आता हे आपण थोडा वेळ सुकून द्यायचं व त्यावरती फेविकॉल लावून आपण आता रंगवलेला जो आपला गोल आहे तो यावर ठेवून चिटकवून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण हा शोपीस तयार करणार आहोत. आजचा हा शोपीस तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, या पद्धतीने आपण गणपती येथे चिटकवून घेतलेले आहेत. आता आपण सुई दोरा घेतलेला आहे, यामध्ये हे मणी ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने आपण एकसारखे सर्व मणी येथे ओवून घ्यायचे आहेत. आपण 7 ते 8 मणी ओवायचे आहेत. आपल्याला याला लावण्यासाठी हा गोंडा तयार करायचा आहे. हे पहा, येथे आपण हा गोंडा असा लावून घ्यायचा आहे, ओवून घ्यायचा व त्याला वरतून गाठी मारून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित असं हा गोंडा बसणार आहे. हे एक साईड आपली झालेली आहे. आता आपण वरच्या साईडला सुद्धा याच पद्धतीने बसवून घ्यायचा आहे गोंडा. हे पहा, त्यासाठी सुद्धा आपण सुई दोरा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण मणी ओवून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण हा गोंडा आता इथे करत आहोत. यामध्ये मणी ओवून घ्यायचे आहेत व मध्ये आपण जे पांढरे फूल तयार केलेले आहे ते फूल ओवून घ्यायचे आहे. त्यानंतर अजून थोडे मणी ओवायचे आहे व त्यानंतर आपण या धाग्याला व्यवस्थित अशी गाठ मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला ते हुकामध्ये व्यवस्थित गुंतवता येईल. खूप सोप्या पद्धतीने मी आज हा शोपीस तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे. मैत्रिणींनो, आतापर्यंत आपल्या चॅनलला माझ्या ज्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने हा शोपीस मी आज तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे. आजचा हा शोपीस तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व सपोर्ट करा. आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने मी हा शोपीस तयार केलेला आहे लग्नपत्रिकेपासून. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.